Hello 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 hello. या ठिकाणी माझ्या उपस्थित सर्व रसिकांना दुसऱ्या फेरीच्या माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आल्या आल्या पारितोषिक आलेलं आहे. समाजसेवक माननीय श्री विजय निंबाळकर साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे अनिकेत गोताड, ऋषी गोताड, कुणाल गोताड, सिद्धेश गोताड, मंदार गोताड यांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मगाचे एक फरमाईश घ्यायची राहिले बैलगाड्याची, ती पण घेणार. साप माहितीये? साप साप असतो, त्याचं ठराविक वय झालं ना वय की ता कात टाकतो, कात माहितीये ना त्याला आमच्याकडे मॅन टाकणं म्हणतात. ह्या मेल्याने गेल्या वर्षीपासून अशी टाकला नाही ना, एवढा गरम केला, एवढा गरम केला, तुझ्या अजून काय हा?
गरमच होई नाही कधी. बुवा बुवा म्हणतो प्रेमाने वागा, तुम्हाला मान सन्मान देईल, प्रेमाने वागा. तुझ्याशी प्रेमाने वागा. तू माझी काय बायको आहेस? तू काय माझी बायको आहेस बुवा? आणि आल्या आल्या लोकांना विचारतो झोपलो काय? अरे sushantgarate गरम करून गेला लोकांना, झोपतील कशा? साप साप बुवा दोन्ही बाऱ्या झोपवून टाकल्यास आणि तुझ्या त्या आता मिरच्या झोपतायत ना, ह्याला बोललं होतं असतील सप्तसुरांचा बादशाह. हा बुवा तुझ्या ज्या मिरच्या खाल्ल्या झोपतात आहेत. आणि आणि काय म्हणतो आजची बारी गराटे बुवांना म्हणतो समर्पित. हा आणि आणि मला काय म्हणाला बुवा, मला काय म्हणाले, तुझा चांगलाच म्हणतो लागीन. हा तुला चांगलाच लागीन म्हणतोय बुवा. तुम्ही आज आदिमाया, मी भगवान शिवशंकर, कसा लागशील रे मला? हा एक एक गोष्ट तुम्हाला सांगतो की कलिंगड सुरीवर पडलं काय, हा किंवा कलिंगडावर सुरी पडली काय, कापायचं कलिंगडालाच आहे, बरोबर ना? हा याला म्हणतात क्रेज. आणि आणि बुवा बुवा म्हणून गेलेत की हा खदलवणार खदलवणार बुवांची साप साला काढणार. वडिलांकडून म्हणतात हेच शिकलो. मला म्हणाले ना, कारण तुमच्यासारखी नालायक लय आहे तो भामटी, त्यांना सरळ करायला जाताना मला वडील आशीर्वाद देऊन गेलं की या भामट्यांना सरळ कराय असं वाग. म्हणून मी गेल्या वर्षीपासून असं वागतो बुवा, नाही तर मी पहिला अशा बाऱ्या करायच्या नाही. आणि तुमच्या पोरांच्या गाड्या, तुमच्या पोरांची ट्रेन होती, तुमची पोरा बारी करून गेली. हा आता माझी पोरा. आणि बुवानी एक विषय सांगितला नाही बरं काय, एक विषय सांगितला नाही, घराच्या पुढची भांडी घासायची आहेत, गवळणीची कटिंग दिला नाही, गणाची कटिंग दिला नाही. हा बुवा खरोखर मला जेव्हा सत्काराला आलो तेव्हा वाईट वाटलं की एवढं नाही बोलायला पाहिजे होतं, पण बारी गरम केल्याशिवाय सुद्धा लोकांना मजा येत नाही. कारण आजचा या वर्षीचा shaktitura बघतोय ना, सगळं एका एका जोकडाचं बैल असल्यासारखं अगदी पावलावर पाऊल टाकून चालतायत. हा आपल्याला कोणाची भाईबिडा नाही आणि आपल्याला कोणाची गरज नाही, आपलं नाणं ठणकणीत आहे बुवा. म्हणून बुवानी माझ्या गणाची कटिंग दिला नाही. गण काय म्हणतो माझा, लेखनाती सुना ले लेखी लेखी नाही म्हणालो बुवा, लेखनाती सुना येती खरी, वाट पाहतो वर्ष भरी. आणि आणि बुवा म्हणतात की बापसाला म्हणाला, आयशीला नाही म्हणाल, म्हणाले ना. मी गण्यात बुवा आयशी बापसाचा दोघांचा विषय मांडला, पण गण्याला सांगतोय कोण बापूस. आयशी आईस अशी हात लावून आहे साईडनं. आपण सत्यनारायणाच्या पूजेला बसताव माहितीये ना, बायको साईडनं हात लावते तशी आईस हात लावून आहे. अंतऱ्यात बुवा काय म्हणाले तुमच्या कानात हुदीर मुतलेला, त्याला मी काय करू. साऱ्या जगाचा तू माय बाप, एकटेपणाचा मला दिलास कशा. पैशाच्या मोहापायी येड्या वाढविला व्याप, पैशाच्या मोहापायी वाढविला व्याप, गावाकडे सोडून एक गेला माय बाप. आयशीला आयशीला नाही ठेवलेलं, आयशी बरोबर बापूस पण आहे. हा आता माझी दोघा पण गेली, तुमची आईच आहे, त्यांना या ठिकाणी शायरी मानाचा मुद्रा करतो. मला बोलायचं नव्हतं बुवा, पण तुम्ही जर काय वागताव आणि काय बोलताव ना, पहिल्या बारी तुम्हाला काय माझी कळ काढायची गरज होती. माझ्या घरात भांडी घासायने हा एवढा करायला बुवा स्वस्त आहे. आयोजकांनी एवढा माझ्या बापसासाठी कार्यक्रम लावला नाही, माझ्या गुरूंसाठी कार्यक्रम लावला नाही, एवढा स्वस्त आहे. हा म्हणून या ठिकाणी बुवांचा गौळण कथा बघा काय म्हणतोय. एकदा पोरं घे, पोरं घे. ए, ए, क्या बात?
या ठिकाणी रोहित, प्रथमेश, पियुष आणि दादा धाडवे यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बुवा गवळणीत काय म्हणतात? मनापासून हृदयातून मनापासून मी तुझ्या हाई जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. अरे बुवा, तुम्हाला शेंडा नाही मुदा आहे ना. आधी माया पार्वतीची बाजू मांडतोय बुवा. हा बघा, माझ्यापेक्षा जवळजवळ शक्तितुरात लय वर्ष झाली आणि मोठा ख्यातनाम बुवा आहे. हा आणि म्हणतो अरे तुरे बोलतो, तुला काय बोलू तर काय बोलू, इथं दिव्यात तू गटारात पडणारा दारू पिऊन तुला कसली किंमत देऊ मी. हा आणि बुवा काय म्हणतो माझ्या गवळणीची कटिंग देताना, तुझ्या आईला त्या यशोदे माईला, तुझ्या आईला अरे मी समजावताना मी पाहिलं आहे पाहिलं आहे आईला भिजवताना. माझी पुरुषाची बाजू आहे हा, आणि माझा दांडू तेवढा ताट आहे, बरोबर ना? आहे ना बुवा? तू आधी मायेची बाजू मांडतोयस, जी यशोदा माय आहे ती तुझी आधी माय आहे, गराटे बुवा, बरोबर ना? आणि मेल्या तू दारू पिऊन काय बोलतोस? आधी मायेला म्हणतो श्रीकृष्ण, हा बोलू, आणि बुवा म्हणतो खतम काय खतम काय. अरे गावाकडे जर चार दिवसापूर्वी गेला असतास ना तर लावणीत तुला असा बैलांनी खतम आली असता ना, हा साफ चिखलात तुझी वाटोली करून टाकलेली असती बुवा. बुवा माझ्या बापान माझ्या गुरुन मला काय दिलं नाही मला चांगलं माहिती आहे. अजून पाच मिनिट आहेत, पाच मिनिटं. बुवाला बुवाला एक एक सुपला शॉट देतो. बघा जेव्हा ए ए तुमचं काय काम नाही, तुमचं काय काम नाही, एकटा खंबीर आहे, हम बाजीराव हंबीर, एकटा खंबीर. बघा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीवर आक्रमण केलं आहे ना, तेव्हा जावळीचा मोर्या हा चंद्रराव मोर्या रायरीच्या किल्ल्यात जाऊन, तुम्ही कशा उभं बसा, अरे बसा. तेव्हा चंद्रराव मोर्या हा चंद्रराव मोर्या त्या रायरीच्या किल्ल्यात जाऊन लपला आणि त्या मोहिमेचं नेतृत्व कोण करत होतं महाराजांबरोबर? हैबतराव आणि नाईक आहे ना.
तेव्हा जेव्हा चंद्रराव मोरेला शिवाजी महाराज त्या हैबतराव आणि नायकांना म्हणतात की त्याला जाऊन समजावा, माझ्या स्वराज्यातला तो पण मावळाच आहे, हा त्याला समजावा, असं कशाला वागतोय, माझ्या शरणी ये, तुला मी जरा काय करणार नाही. हा विषय कसा म्हणतोय बघा. आजच माझा झालाय पगार, सांगतोय तुला मी आज प्रेमान, नको करू तू उगा बहान, अरे नको दाखवू मला तू तोरे, हे चंद्रराव मोरे, अरे नको दाखवू मला तू तोरे, सांगतो ध्यानात नीट घे रे. असे कित्येक पाहिले मी. त्या हैबतराव आणि नाईक काय म्हणताय, असे कित्येक पाहिले मी तुझ्यासारखे जावलीला मोरे. हा? इसको बोलते हे विषय. हा हे चार वर्षापूर्वीच गाणं आहे. हा बुवा कानात काय असेल तर काढा. हा आणि तुमची लाल टोपी कुठं आहे? आरतीला यायचंय बुवा, तुम्हाला सोडणार नाही, कारण आज माझ्या वडिलांसाठी हा shaktitura आहे आणि वडिलांनी परंपरा चालू केली शक्तितुऱ्यात आरतीची. आरतीपर्यंत थांबा. बघा सांगतोय तुला मी आज प्रेमाने, नको करू तू का बहाने, नको दाखवू मला तू तोरे, ए मोरे चंद्रराव मोरे, अरे नको दाखवू मला तू तोरे, सांगतो ध्यानात नीट घे. असे कित्येक पाहिले मी, असे कित्येक पाहिले मी तुझ्यासारखे जावली ना मोरे, असे कित्येक पाहिले मी तुझ्या जावली ना मोरे, मी तुझ्यासारखे जावली ना मोरे. आणि आणि अजून एक विषय, साजने माझ्या बाया भुकतान ग. लय लय विचार करून हा विषय काढला. सगळ्या बुवानी सगळ्या बुवानी मी त्या मिरगाच्या राखण्यात कापला म्हणतात, तलांग कापली, कोंबडा कापला आहे ना, आणि हे लाल शिरगोल्यावाले आहेत ना तलंग, अजून याच्या जोडीला पाच सहा तलंगी आहेत, एकाच घराण्यातल्या आहेत सगळ्या. हा विषय कसा आहे, घरात आलाय वैताग काल, सगळ्या कोंबड्यांनी केली कंदाल. ए? या दोन दोन लाल लाल शिरगोलीच्या कोंबड्या, एक सकाळी झाली तिकडं त्या टोकास, आज ह्या टोकास एक आहे, आहेत एका बापाच्याच चोबड्या. एक भेटले तिला आताच कापणार हो, आणि दुसरी आहे ती गणपती तरी भेटल, अजून भेटले नाही. हा, आणि दुसरीला गौरी गणपतीला ठेवणार हो, तिला आताच कापणार हो, आणि दुसरीला गौरी गणपतीला कापणार हो. घरात आलाय वैताग काल, कोंबड्यांनी केली कंदाल. घरात आलाय वैताग काल, कोंबड्यांनी केली कंदाल. दोन लाल लाल शिरवलीच्या कोंबड्या आणि एकाच बापाच्या चोबड्या. एक भेटली तिला आताच कापणार हो, दुसरीला गौरी गणपतीला ठेवणार हो. बारी बारी एवढी पळवतो कशाला माहितीये? पोरांना जेवायला जायचंय, अकरा वाजता जेवण मला बंद होणार आहे, बरोबर ना? बुवा तुमच्या आयुष्यात तुम्हाला नाही लढवलं ना, याच्या पुढे तुमचे माझे जेवढे कार्यक्रम होणार तुमची अशी चालपडा काढणार. पण बुवांचा एक विषय होता, जमीन जुमला भला तो बंगला, त्या चालीवर आहे ना. आणि बैलगाड्या सगळ्यांना माहिती होतं लोकांना. आणि sushantgarate देतो. गेल्या वर्षी माझं एक फेमस झालं होतं लाडक्या सावकारवरनं, या वर्षी एक देतो बघा. घाटा घाटात मथुर बकासुरा, घाटा घाटात मथुर बकासुरा, बैलांचा हाय गवगवा, या बैलांचा हाय गवगवा. मग आता कोकणात काय चालू आहे? चिकन नांगरणी जोरात चालू आहे ना. माझ्या कोकणात चल र भावा, माझ्या कोकणात चल र भावा, बघा चिकन नांगरणीची हवा. माझ्या कोकणात चल र भावा, बघा चिकन नांगरणीची हवा. काय म्हणतोय? बैल पळतात पुंगाट भारी, चोंबड शोभतोय खांद्यावरी.
लुंगी धरून हा नांगरी, म्हणे चिखलात मजा ही खरी. भर पावसात ढोपर भर चिखलात, घेतोय परतन वाघाचा छावा, घेतो परतन वाघाचा छावा. माझ्या कोकणात चल रे भावा, माझ्या कोकणात चल रे भावा, बघा चिखल नांगरणीची हवा. या ठिकाणी वजीर शंकर ग्रुप यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलेले आणि आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे म्हणजे दिनेशजी कुरतडकर साहेब यांच्यावरती दोन शब्द घेतो आणि पहिली बारी संपवतो बघा. दिनेश कुरतडकरांचा नाव गावागावात गाजलं, दिनेश कुरतडकरांचा नाव अहो गावागावात गाजलं. आणि माझे वडील लोकशाहीर दत्ताजी गराटे, लोकशाहीरांना त्यांनी भावासमान मानलं, लोकशाहीरांना त्यांनी भावासमान मानलं. हॅलो. आणि या ठिकाणी आज खरोखर लोकशाहीरांना मानवंदन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. काही तोंडातनं चुकून शब्द गेले असतील, बारी म्हटलं की बारी करायला लागते, बरोबर ना? नाहीतर तुझं माझं डालं ह्याच्यातलं आपल्याला काय जमत नाही ना, आपण कोणाबरोबर डालं करीत नाही, आहे ना? हे उद्या बारी घेऊ देत नाही तर नाही घेऊ देत, आपल्याला काय फरक पडत नाही. बुवा, तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की आरतीला या. मोरे बुवा कृपया आरतीला यायचं.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. हॅलो हॅलो ओवाळू आरती. हॅलो दादा दादा चप्पल हॅलो हॅलो चप्पल. ही ओवाळू आरती हॅलो हॅलो चरणी वाहिली काया हॅलो हॅलो लाविली मी तयास माया. हॅलो थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. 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 ओवाळू आरती हॅलो हॅलो वाळू आरती चरणी वाहिली काया ओ देवा वाहिली काया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. तुला वंदितो मी तुझा साक्षात वासंतरामी. तुला वंदितो मी तुझा तिच्या प्रेरणेने झाले देशसेवा, तिच्या प्रेरणेने झाले देशसेवा, तिच्या स्वभावाचा आज वाटतो या हेवा. सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. शिव भोला भंडारी साई भोला भंडारी. साई भोला भंडारी साई भोला भंडारी. थै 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 नाचत यावे.